नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 जून 2024. मित्रांनो, राज्यामध्ये ठिकठिकाणी ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात झालेली आहे. पुढील 2 ते 3 तासामध्ये दुपारी 2 नंतर मित्रांनो राज्यातील जवळपास 10 ते 15 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रेड अलर्ट, तर काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो, पुढील काही तासामध्ये व दुपारी 2 नंतर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, बीड, लातूर, धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये मित्रांनो दुपारनंतर ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव, वैराग या भागामध्ये भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच बार्शी, परांडा, कुर्डवाडी या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच चौसाळा, केज, कळंब या ठिकाणी परळी, माजलगाव, गंगाखेड, परभणी, अहमदपूर, उदगीर, लातूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. एकंदरीत जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये दुपारी ठिकठिकाणी आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे मित्रांनो. तुरळक भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु आणखीन देखील विदर्भामध्ये जास्त काही पावसाची शक्यता नाही. या ठिकाणी पावसाचा जोर कमीच आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच नंदुरबार, मालेगाव, नाशिक या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. नाशिक, मनमाड, मालेगाव या ठिकाणी वैजापूर, श्रीरामपूर, जुन्नर या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर तुरळक भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. भाग बदलत आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळते. कराड, विटा, वडूज, जत या ठिकाणी पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे तसेच खेड या भागामध्ये, जुन्नर या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो सर्वच भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर दुपारनंतर भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो, दुपारी 2 नंतर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. त्यात मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो सर्वच भागामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.